पुन्हा एकदा स्वागत. महाविकास आघाडीसोबत युती असलेल्या संभाजी ब्रिगेडनं देखील आता उद्धव ठाकरे यांच्याकडे 18 जागांची मागणी केली आहे. Hingoli विधानसभेच्या जागेवर देखील दावा केलाय. संभाजी ब्रिगेडचे प्रमुख manojakhare यांनी आज लोकशाही मराठीशी बोलताना या संदर्भातली माहिती दिली. संभाजी ब्रिगेडचे प्रमुख manojakhare यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गजानन वाणी यांनी.
महाविकास आघाडीसोबत युती असलेले संभाजी ब्रिगेडने आता महाराष्ट्रामध्ये एकूण 18 जागांची मागणी केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आता Hingoli च्या जागेवर देखील दावा केला आहे. आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रमुख आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात. सर, मला सांगा, आपण संपूर्ण राज्यामध्ये 18 जागांची मागणी केली आहे उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि आता Hingoli च्या जागेवर देखील आपण मागणी केली आहे, दावा करताय, काय सांगेल एकंदरीत?
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडने आपले विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्यासाठी आपला माणूस हाऊसमध्ये गेला पाहिजे. एका वेगवेगळ्या भूमिका आहेत त्या मांडता आल्या पाहिजेत. त्यासाठी हाऊसमध्ये Sambhajibrigade जर जायचं असेल तर निवडणूक लढवावी लागेल आणि त्यासाठी संभाजी ब्रिगेडने आपला दावा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणुकीसाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने Hingoli ची जागासुद्धा Sambhajibrigade महाविकास आघाडीकडे मागत आहे.
मला एक सांगा, महाराष्ट्रात नेमक्या कोणकोणत्या जागा आपण मागणी केली, प्रामुख्याने प्रमुख कोणते शहर आहेत?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून Shivsena उबाठा गटाकडे आपण काही जागा मागण्या केल्या, त्यामध्ये Hingoli आहे, नांदेड उत्तर आहे, भोकर आहे, परत Wardha आहे, राळेगाव आहे, परत चंद्रपूर आहे, बल्लाळपूर आहे, वरोरा आहे, आर्वी आहे, अशा अनेक जागा, 18 जागा अशा आम्ही मागितलेल्या आहेत.
आपण जर बघितलं तर आता संभाजी ब्रिगेडने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 18 जागांची मागणी केलेली आहे आणि Hingoli च्या जागेवर देखील दावा केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजेश सोबत गजानन वाणी, लोकशाही मराठी, Hingoli.
बातमी अमरावतीमधून.